मित्रांनो, आज आपण उच्च माध्यमिक व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावी बारावीचा फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहे. त्याबाबतची महत्त्वाची माहिती पण विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. तरी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेतर्फे हा पत्र जारी करण्यात आलेला आहे. त्याचा विषय असा आहे, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षेबाबतच्या तारखा जाहीर करण्याबाबतचा पत्र आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळच्या वतीने पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत हंगामी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमधील उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षेच्या लेखी, प्रत्यक्ष व इतर परीक्षा पुढील तारखांना आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे तारखा जारी करण्यात आलेल्या आहे. लेखी परीक्षा ही उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेचा कालावधी मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयांच्या ऑनलाईन परीक्षेसह आणि माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षेचा कालावधी हा शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस असा ठरवण्यात आलेला आहे. प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन तसेच एन एस क्यू एफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा, काही व्यावसायिक अभ्यासक्रमही असतील दहावी बारावीची संबंधित, तर त्याच्यामध्ये पण काही तारीख जारी करण्यात आलेले आहे. ते शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सोमवार नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान विषयाच्या प्रत्यक्ष परीक्षेसह. सामान्य ज्ञान आणि माहिती तंत्रज्ञानाच्या ज्या परीक्षा असतात त्यांची तारीख आहे बारावीच्या. आणि माध्यमिक शालेय प्रमाणपत्र दहावी याच्यासोबत जर कंबाईन असेल विषय शारीरिकशास्त्र, आरोग्यशास्त्र व गृहशास्त्र विषयाच्या प्रात्यक्षिक परीक्षेसह याची तारीख ही सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी हे दहावीसाठी आहे.
शाळा, कनिष्ठ महाविद्यालय व विद्यार्थी यांना अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या हेतूने तसेच विद्यार्थ्यांच्या मनावरील ताण कमी होण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षेच्या प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेच्या तारखा वरीलप्रमाणे जारी करण्यात येत आहे. उपरोक्त परीक्षेचे विषयानिहाय सविस्तर अंतिम वेळापत्रक स्वतंत्रपणे मंडळाच्या संकेतस्थळावर यथावकाश जाहीर करण्यात येईल. याबाबत सर्व संबंधितांना नोंद घ्यावी. तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी हा पत्र काढण्यात आलेला आहे. प्रमोद गोफणे, सहसचिव, राज्य मंडळ, पुणे चार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे हा पत्र विद्यार्थ्यांच्यासाठी जारी करण्यात आलेला होता. दहावी आणि बारावीच्या एक्झाम संबंधित आहे हा. <clears throat> त्याच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहे. आणि विशेष म्हणजे याचा वेळापत्रक जे आहे, एक्झामचं जे वेळापत्रक आहे, कोणत्या तारखेला कोणता पेपर आहे, किती वाजता आहे, काय आहे, म्हणजे हॉल तिकीट वगैरे ज्याही संबंधित विषय असतील ते नंतर ठरल्याप्रमाणे नंतर ते वेबसाईटवर अपलोड करण्यात येईल. तरी सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी.